गॅसवर मी ठेवलेली आहे पॅन आणि पॅनमध्ये मी टाकलं तेल. तुम्ही म्हणाल, अगं सोनाली, तुझा डाएट चालू आहे, मग तू आता काय तळते? तर मी तळत आहे मक्याची पोहे आणि मला बनवायचा आहे चिवडा. परंतु हा चिवडा मी प्रशांतजींसाठी बनवते. तुम्ही म्हणाल, मग तू बिलकुलच खाणार नाही का? तर असं नाही, एखाद दुसरा घास तर मी नक्कीच खाऊन बघेल, नाही का? एवढं बी कंट्रोल करायची गरज नाही, लिमिटमध्ये आपण सगळ्या गोष्टी खाऊ शकतो. आणि I think मी माझ्या चॅनलवर मक्याच्या पोह्यांचा चिवडा रेसिपी शेअर देखील केली आहे. आज शॉर्टकटमध्ये तुमच्याशी शेअर करते. खूप छान लागतो हा चिवडा, मस्त लागते, खूप छान चव लागते. तर मी सगळे पोहे मक्याचे तळून घेतल्यानंतर इथे बऱ्यापैकी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते पण छान असे खरपूस तळून घेणार आहे. असे प्रशांतजी 12 तास घरात नसता, म्हणजे सकाळचे 9 ते संध्याकाळचे 9 असं म्हणायला काहीच हरकत नाही. मग खाऊन खाऊन किती खाणारे बिचारे, नाही का? कधीतरी थोडाफार घेऊन खातील. तर शेंगदाणे पण मी छान असे खरपूस तळून घेतल्यानंतर इथे टाकले काजू. ऑप्शनल आहे, असले तर टाकायचे, नसले तर सोडून दिले तरी चालेल. माझ्याकडे होते म्हणून मी छान असे काजू तळून घेतले. हेल्दी गोष्टी खाच पण मैत्रिणींनो, मी आवर्जून सांगेल तुम्हाला. कढीपत्ता छान असा मी मस्त खरपूस कडक तळून घेणार आहे. कढीपत्ता खरोखर आपल्या हेल्थसाठी खूप चांगला आहे, केसांसाठी आणि त्वचेसाठी, जे मी तुम्हाला नेहमीच सांगते. हे बघा, परातीमध्ये छान सगळं काढून घेतलं. वरून मी ते गरम गरम असतानाच मीठ टाकलं चवीनुसार आणि हे आपल्याला जरा फास्ट करायचं आहे, म्हणजे गरम असतानाच ते छान मिक्स होईल. त्यानंतर टाकलं लाल तिखट, लाल मिरची पावडर. ते बॉक्स संपायला आलं होतं तर बॉक्सनेच अशी टाकून दिली. त्यानंतर मी टाकलं इथे सेंदा नमक, ज्याला आपण काळा मीठ म्हणतो I think ना, आणि हा आहे चाट मसाला. तर तो असा थोडा गोळा गोळा वाटला म्हणून मी असा मस्तपैकी हाताने सगळ्या चिवड्यावरती पसरून दिला आणि आता छान हे असं मिक्स करून घेणार आहे. तर खायला खूप टेस्टी लागतो, खूप छान लागतो. आणि ॲक्च्युली ते कधीचे मागे लागले होते आणि हे पोहे घरात पडलेले होते, मग म्हटलं चला एकदा करून घेऊ. त्यांना ना ते सकाळी लवकर उठता माझ्या आधी जवळजवळ 2-3 तास आणि त्यांना सकाळी खूप भूक लागते. मग कसं डायनिंग टेबलवर ठेवलेलं असतं आणि मग ते खातात थोडं थोडं घेऊन. तर हे बघा, इथे आपला छान असा चिवडा बनवून तयार आहे. आता रोजच्या सारखंच आजही दिवसाची सुरुवात माझी झालेली आहे ह्या आपल्या जिरा, ओवा, मेथी सीड आणि बडीशोप या टी म्हणूया आपण याला. हे छानपैकी उकळवलं. मी तुमच्याबरोबर कालच ही गोष्ट शेअर केली आहे. तर याच्यानेच माझ्या दिवसाची होते सुरुवात. त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये ॲज ऑलवेज स्मूदी. सकाळच्या जेवणामध्ये मी काय खाते तुम्ही बघू शकता. बुंदीचा वापर खूप थोडा केला आहे मी, थोडीशीच घेतली बुंदी रायता, टमाट्याची चटणी, शेंगदाण्याची मिरची आणि गवारच्या शेंगा आणि नागलीची एक भाकरी.
हे आहे माझं सकाळचं जेवण. या तुम्ही पण जेवायला. हॅलो एव्हरीवन, सुपरमॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. संडे आहे म्हणून आम्ही थोडंसं बाहेर आलो आणि गरगर मुळ्या आपण जसं म्हणतो तसं गरगर मुळ्या थोडंसं फिरलो आणि आता घराच्या दिशेने निघालो. ॲक्च्युली मला फायटर मूवी बघायचा होता, ऋतिक रोशन आणि दीपिका पादुकोणचा, परंतु आमचा काही मूड चेंज होतोय आमच्या प्रशांतजींचा.
त्याला ते ऍडजस्ट नाही होत टायमिंग आणि ते सर्व. आपल्या रात्री मग परत 12 वाजून जातील आणि तेवढं करण्यापेक्षा आपण आता हे पुढचे 8 दिवस माझे थोडे क्रिटिकल आहेत, तेवढं होऊ जाऊ दे. मग पुढच्या संडेला मी तुला घेऊनच जाईल पक्का मूवी पाहायला.
जे माझा असं काही हट्ट नाहीये मला मूवी बघायचा आहे.
नाही, पण ते ऋतिक रोशनला वाईट वाटेल ना तू नाही बघितलं तर.
हो, ऋतिकला वाईट वाटेल त्यात तर काही डाऊटच नाही, परंतु घरातून निघालो अशा ह्याच्याने होतो की चला बुवा बाहेर पडूया नाही का, विकेंड आहे. तसं 3-4 वाजेपर्यंत तर प्रशांतजी साईटवरच होते आणि आता 5:30 वाजले. एक दीड तास जसेच ते आले, लंच केलं आणि आम्ही निघालो ॲज it is अवतारमध्ये माझ्या. आणि थोडं गाडी दाखवायची होती त्यांना, ती दाखवली गेली. एक तास झाला आम्ही फिरलो आणि आता आम्ही घराच्या दिशेने निघालो आहोत. मला खूप राग येतोय, पण मी फक्त तुम्हाला सांगू शकते, यांना नाही सांगू शकत की मला राग येतोय. ते सिंगम मध्ये नाही का गाणं आहे लहान मुलगा, आता मला काय खूप राग येतोय, तसं मला पण खूप राग येतोय, पण ठीक आहे चला आता.
आता माझी सटकली म्हणायचं ना.
हा, आता माझी खूप सटकली आहे. पण बंजारा हिल एरियामध्ये जे मूवी जायचंय, थिएटर आहे का मॉल होता तो, तिथे रात्री 10ला प्रशांतजी सांगत होते, पण मग मीच म्हटलं की प्रशांतजी लवकर झोपतात आणि ते पहाटेच उठतात 3-4 वाजता, मग इतका लेट मूवी बघायचा, मग काय होतं बऱ्याचदा मूवीमध्ये त्यांना येते झोप <laughs> आणि झोपच येत नाही तर ते स्नोरिंग करायला लागतात. बरं, इतकं मोठमोठ्याने ते घोरतात की आजूबाजूचे लोक सगळे बघायला लागतात. म्हणून मग मी म्हटलं नाही नाही, इतका लेट मूवी नाही बघायचा, चला म्हटलं जाऊ आपण घरी. आणि निघालो आम्ही आता घराच्या दिशेने. सर
मला एवढाच आनंद आहे की रोज मला वेळ मिळत नाही हिच्याबरोबर घालवायला. मला गाडीत तरी ही शेजारी बसलेली असली तरी बस आहे. म्हणून मग मी माझ्यासाठी माझ्यासाठी चांगलं नाही, खोटं बिटं काय ते.
मी किती छान बोलतो म्हणा, खोटं खोटं.
मला चांगलंच वाटतं. मी असं कितीतरी किलोमीटर असेल ना, मी नेहमी असं सांगतो पण का तू बरोबर असेल तर मी किती पण किलोमीटर. हे बघ बघ बघ.
काय पिस्टन मोटर, हा ते <laughs> ते चावतोय बघा मला, हे बघा का किडा आहे तो. आपण एवढे भयानक आहे, तो काय करणार आपल्याला?
मी असं नेहमी म्हणतो, जर म्हणजे मी मित्रांना सांगतो, बायको बरोबर असेल तर मी कित्येक किलोमीटर कित्येक किलोमीटर गाडी चालवू शकतो. आणि असं मी केलेलं पण आहे की आम्ही दोघांनी नॉनस्टॉप 2-2, 2,500-2,500 किलोमीटर आम्ही चाललोय आणि ही बरोबर असली की मला काही प्रॉब्लेम राहत नाही.
हा
मग ती हिला बोर होऊन जातं मी असेल तर.
हो, हे असेल तर मला बोर होतं, कारण मला असं माझ्या फ्रेंड्स बरोबर फिरते. <laughs> काय बोलता, मला विनाकारण गाडी फिरली ना, काही कारण नाही, फिरते आपली 1-1.5 तासापासून. मला असं वाटायला लागतं काय बाबा पाड्यावर तर नाही चालत ना, काय आपण फिरतोय. चला, आम्ही पिक्चरला जरी नाही गेलो पण आम्ही आलेलो आहोत, कुठे आलेलो आहोत? प्रशांतजींच्या साईटवर आलेलो आहोत. आणि बाजारचा दिवस असल्यामुळे प्रचंड गर्दी मागे गेली, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आहे आणि बाजारच्या गर्दीमध्ये मुलंच आहे सगळे, बायका दिसतच नाहीये मला, फार क्वचित दिसताय बायका. आणि आम्ही इथे राघवेंद्र म्हणून इथे आलेलो आहे, कारण माझं डिनर मी 6च्या आत करत असते, परंतु आता 6:15 झाले. ठीक आहे, आज मी सकाळी खूप लेट सुरुवातही केली होती 11:30ला. तर आता मी डिनर करून घेणार आहे माझं. आणि खाणार काय आहे? इडली सांबर, कारण फर्मेंटेड फूड जे आहे ते आपल्या गट हेल्थसाठी खूप छान असतं. आणि प्रशांतजी म्हटले की चल आपण, तुला आवडतं ना साऊथ इंडियन फूड, तर आपण खाऊ. आणि हे बघा इथे इडली सांबर आणि वडा. वडा प्रशांतजी खाणार आहे, मी इडली सांबर खाणार आहे. आणि ही पीनट चटणी. ही खूप टेस्टी, खूप डिलिशियस असं सांबर होतं. आणि 3 इडल्या खाल्ल्या मी, खूप छान वाटलं. माझं डिनर वेळेत झालं. टिंग टिंग. प्रशांतजी बऱ्याचदा इथे करतात ब्रेकफास्ट. मी त्यांना जेव्हा घरून ब्रेकफास्ट देत नाही ना, असं कधी झालं का? <laughs> जेव्हा ते पहाटेच घरून पळून येतात ना, तेव्हा ते इथे ब्रेकफास्ट करतात. तर सांबर खूप टेस्टी असतं त्यांचं. आणि 3 जरा हेवीच झाल्या, 2 बस होत्या. पण प्रशांतजी घे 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 घे, कारण इडली साईज खूप मोठी होती.
उडपी हॉटेल.
उडपी, उडपी म्हणता का काय? उडपी हॉटेल्स असतात ना, तर त्यांच्या ह्याच्यावर मेन्शन नाही. हा आहे आहे उडपी. तर इडलीची साईज खूप मोठी असल्यामुळे खूप हेवी झालं मला, पण ठीक आहे चला. आज संडे, आता माहित नाही मला, आता 7 वाजून गेले. आत्ता मी व्हिडिओ अपलोड केला, म्हणजे दुपारनंतरच प्रशांतजी घरी आले बा. पण ते घरी होते तर मग मी पण म्हटलं जाऊ द्या नाही का. तर माझा व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये आज इतका उशीर झाला. तर त्यांच्यासाठी माझं तर जेवण झालं, मी इडली सांबर खाल्लं.
खूप पोट भरलं. ॲक्च्युली दोनमध्येच बस करायला पाहिजे होतं, पण प्रशांतजींचा आग्रह अजून एक घे, अजून. ॲक्च्युली आम्ही अजून एक प्लेट घेतली दोन इडलीची आणि मग त्यांनी एक वडा आणि एक इडली खाल्ली. आणि त्यांनी येताना त्यांच्यासाठी आणलेलं आहे अर्धा किलो चिकन. आणि हो, मागे मटण केलं तेव्हा खूप सगळ्या मैत्रिणी बोलल्या की प्रशांतजींनी मटण नाही खाल्लं पाहिजे, ते हार्ट पेशंट आहे. एकदम बरोबर, नाहीच खाल्लं पाहिजे. पण आता काय करणार, प्रशांतजी खूप मोठे नॉनव्हेज प्रेमी आहे. म्हणजे सुरुवातीला तर ते कुठलाच दिवस आणि कुठलंच काही पाळत नव्हते. परमेश्वराची कृपा म्हणेल मी आता की आता ते एकादशी, चतुर्थी, सोमवार, गुरुवार असे दिवस आता ते पाळायला लागले आणि फक्त संडे खातात. तर बऱ्याचदा त्यांना चिकनच देतो आम्ही. तर एकत्र असताना ती मोस्टली चिकनच करायचो, पण त्यांना चिकन विशेष आवडत नाही, नाही आवडत असं म्हटलं तरी चालेल. त्यांना मटनच आवडतं आणि खूप आवडतं त्यांना. तर तेव्हा लास्ट टाइम जे मटन केलं होतं, फक्त कांदा, हळद, जिरं आणि मीठ टाकून बॉईल केलेलं, त्यात मग कुठले स्पाइस, ॲडिशनल ऑइल वगैरे काहीच नाही. असं मग त्यांनी ते दोन वेळेला खाऊन घेतलं. नाही खायला पाहिजे, पण आता सगळ्या गोष्टी नाही ऐकत, बऱ्याचशा ऐकतात, थोड्याफार नाही ऐकत, काय करणार आता. तर असं सगळं. तर चला, आता मला करायचं आहे स्वयंपाक, त्यांच्यासाठी चिकनची भाजी आणि नागलीच्या भाकरी. आणि मग रात्रीचं ते सगळं भिजत घालायचं. लास्ट व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला दाखवलं. तर आता स्वयंपाक करून घेते. ते हेअर कट करायला गेले सोसायटीच्या सलॉनमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.